हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर जस्ट आत्ताच मी थोडा वेळ झालं झोपेतून उठले. अद्विक तर झोपलेलाच आहे आणि आई आणि पप्पा गेलेत राशन कार्डवरचं राशन मिळतं ते आणायला गेलेत. आणि ताईन दादा गेलेत गार्डनमध्ये आणि मधल्या ताई गेल्यात माहेरी. मग मी आणि अद्विक एकटेच आम्ही दोघं घरी आहेत. तर म्हटलं काय करू काय करू, तर म्हटलं चला ब्लॉग बनवते, कारण भरपूर दिवस झालं मी मोठा ब्लॉग बनवलेला नाही आहे. तर म्हटलं आज बनवूया. महाशिवरात्री आहे, आज उपवास वगैरे पकडलाय म्हणजे सगळ्यांनीच, पण मी काय रेसिपी वगैरे काय अपलोड केलेली नाही, कारण मी स्वयंपाक करत नाही. मोठ्या ताई नाही तर मधल्या ताई स्वयंपाक करतात, माझ्या मी फक्त कपडे धुते, दोन टायमाचा दोघी स्वयंपाक करतात. तर त्याच्यामुळे मी काय रेसिपी वगैरे काय व्हिडिओ वगैरे बनवला नाही. आणि मी जे मिनी व्लॉगमध्ये रेसिपी टाकते ना, मी ते दुपारी अद्विक झोपल्यानंतर ट्राय करत असते. मी कधी बनवलेलं नसते ती रेसिपी, मी फर्स्ट टाईमच ट्राय करत असते. तर ती तुमच्यासोबत शेअर करत असते. मी पण आत्ताच नवीन नवीन शिकते, मला तर रेसिपी वगैरे काहीच माहिती नव्हतं. मला मेन म्हणजे स्वयंपाकच येत नव्हता. जस्ट मी आता शिकायला लागले व्हिडिओमुळेच, नाही तर मी आधी स्वयंपाकात जास्त इंटरेस्ट घेत पण नव्हते आणि मला इंटरेस्ट नव्हता पण पण आता व्हिडिओच्यामुळे तरी मी स्वयंपाक शिकायला लागले. एवढी तर चांगली गोष्ट झाली, व्हिडिओनी स्वयंपाक करायला शिकवले मला. तर म्हटलं आज आता कोणीच घरी नाही आहे, ब्लॉग पण भरपूर दिवस झालं मोठा अपलोड केलेला नाही, तर चला ब्लॉग बनवूया. आता ब्लॉग कशाचा बनवू हा प्रश्न पडला. तर ब्लॉग बनवायचं म्हटलं तरी पण प्रश्न पडतो की काय बोलावं काय नाही. नॉर्मल कॉन्फिडन्स होऊ तर होऊन तर बोलू शकतो, पण काय बोलावं तेच समजत नाही लवकर. तर म्हटलं अद्विकच्या ड्रेस म्हणजे ड्रेसचं कलेक्शन दाखवते. माझ्या साडी कलेक्शनचा मला व्हिडिओ बनवायचा आहे, पण तो व्हिडिओ एवढा मोठा होणार आहे आणि माझ्या मोबाईलमध्ये ना स्पेस नाही आहे, स्टोरेज फुल झालेलं आहे. मला आधी जागा करावी लागेल गॅलरीमध्ये आणि त्याच्यानंतरच मग माझ्या साडीचा व्हिडिओ म्हणजे साडी कलेक्शनचा व्हिडिओ अपलोड करावा लागेल. कारण साड्या एवढ्या आहेत ना, भरपूर साड्या आहेत, त्या दाखवायलाच भरपूर टाईम जाणार आहे. आणि मला त्या साड्याचा पसारा काढायचा म्हटला की मला ना खूप म्हणजे खूप कंटाळा येतो, त्याच्यामुळे साड्याचा काय हेच नाही घेते मी, म्हणजे बनवायचा प्रयत्न करते पण त्या साड्या बघूनच कंटाळा येतो. परत तेवढ्या काढल्या ना तेवढ्या मला घड्या घालून कपाटात ठेवाव्या लागतील. त्याच्यामुळे म्हटलं चला अद्विकचे पण कपडे भरपूर झालेले आहेत, आहे तर एवढी एवढी सात, पण कपड्याचा नुसता ढीग लागलाय. तर म्हटलं चला अद्विकचंच dress collection दाखवूया. तर चला ब्लॉग स्टार्ट करूया. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि माझे व्हिडिओ फुल वॉच करा. थोडासा सपोर्ट करा, चॅनल लवकरच मॉनिटाईज होईल आणि मॉनिटाईज झाल्यानंतर तुमच्यासोबत तर नक्कीच शेअर करेल. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर हे बघा अद्विकच्या बड्डेला घेतलेला हा ड्रेस.
खूप मस्त आहे. म्हणजे अद्विकला आम्ही जो ड्रेस म्हणजे एक ड्रेस घेतला आणि तो ड्रेस आम्ही त्याला फिरून घेतच नाही, कारण बरं एकच ड्रेस डबल डबल काय करायचा, त्याच्यामुळे आम्ही त्याला फिरून ना तो ड्रेस घेत नाही. यांनी पण आणि मी पण यालाच तर हाऊस म्हणतात ना, प्रत्येक ड्रेस आलेला ड्रेस आम्ही घेतो. आता तो मुलगी नाही आहे म्हणून, नाहीतर काय खरं नव्हता. <laughs> तर बघा ही त्याच्यावरची पॅन्ट डंगरी टाईप, हा बेल्ट आहे आणि त्याच्यावरची ही टोपी. तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये, शॉर्ट लॉंग व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर ही त्याच्यावरची टोपी. तर हा पूर्ण सेट आहे ड्रेसचा, पॅन्ट, शर्ट आणि ही टोपी. हा ड्रेस ना अद्विक दवाखान्यात ॲडमिट होता ना तेव्हा आम्ही गेलो होतो, त्याला सलाईन लावली होती म्हणून हाफ ड्रेस आणायला गेलो होतो, पण तिथे फुल फुल पण होता. हा हा आवडला होता भरपूर, त्याला छान दिसतो हा ड्रेस, खूप म्हणजे खूप क्यूट दिसतो. तुम्ही तो पण व्हिडिओ बघितला असेल. ही त्याच्यावरची पॅन्ट आहे, खूप मस्त दिसतो त्याला. आणि हा कुर्ता, कुर्ते तर एवढे झालेत बापरे, घडी घालून ठेवलेला म्हणून असा झाला चुरगळला थोडा. हा ब्ल्यू कलरचा कुर्ता आहे, गेल्या वर्षी चौदा एप्रिलला घेतली होती जयंतीला. तर ही त्याच्यावरची पॅन्ट, हा पूर्ण सेट, याच्यावरचं शर्ट हे ताईंच्या मम्मीने घेतलेलं आहे हा ड्रेस. ही त्याच्यावरची पॅन्ट आणि हे त्याच्यावरचं जॅकेट बघितलंच असेल तुम्ही. तर हे ताईच्या मम्मीने घेतलं होतं. आणि ही डंगरी माझ्या आत्याने घेतलेली, माझ्या आत्या, सख्खी आत्या माझी मोठी, तिने घेतली होती ही डंगरी. आणि हे शर्ट डंगरीच्या मधलं, त्याला डंगरी पण दोन तीन झाल्यात, तरी पण देवांशीला दोन डंगरी दिल्या कारण त्याला येत नव्हती म्हणून. आणि हा कुर्ता संक्रांतीला आणला होता, तुम्ही बघितलाच असेल, घालून घालून चुरगळलाय तो, धुवून घालून दोन तीन वेळा कंटिन्यू दोन तीन दिवस म्हणजे सारखं सारखं घाल दिसला की घालत होते ना, त्याच्यामुळे तो चुरगळला. त्याला इस्त्री केल्यावरती ओके होईल. त्याच्यावरचं हे धोतर आणि ही ओढणी काय म्हणतात काय माहीत हे. तर हा पूर्ण सेट. हा अद्विक मला वाटते सहा सहा महिन्याचाच होता. हे नवरदेवासारखं आहे हे. आणि ही त्याच्यावरची धोती पॅन्ट, ह्याच्यावरती माळ वगैरे भरपूर छान छान दिलं होतं. आता सध्या अद्विकला येत नाही ते, आता काय हे घडी घालून ठेवावं लागेल. मुलींचे कपडे खूप खूप म्हणजे खूप भारी असतात, मला तर खूप आवडतात म्हणजे लहान मुलींचे. पण काय करणार आता, मुलांना एवढे कपडे तर नसतात, कुर्ता धोतर वगैरे एवढंच की कुर्ता म्हणा किंवा शर्ट पॅन्ट म्हणा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये मिळतं, टी शर्ट म्हणा. पण मुलींचं तसं नसतं, भरपूर असतं, भरपूर कपडे असतात. तर हे बघा हा कुर्ता आहे, ताईच्या साडीचा शिवला होता, परीला आणि अद्विकला सेम मॅचिंग शिवले होते ड्रेस. तर अद्विकला शिवला होता हा कुर्ता आणि धोतर.
हे बघा हे धोतर आणि पलीकडे पण अशीच साडी आहे सेम, म्हणजे एकाच साडीचं शिवलं होतं आणि खूप छान दिसत होतं त्याला. हे तुम्ही बघितलंच असेल, खूप म्हणजे खूप मस्त दिसतं. आणि हे आमच्या दीदीने घेतलं होतं त्याला, पॅन्ट आहे ही. अद्विक उठला वाटतं, एक मिनटं. काय हक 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 काय बसलेला आहे, शांत झालाय तो. तर शांत केलं त्याला अगोदर आणि मग इथे बसवलं, तर बसला आता तो खेळ सॉक्सला. तर ही बघा दीदीने घेतला होता आमचा ड्रेस आणि हे त्याच्यावरचं जॅकेट आहे. घडी घालून ठेवलं तरी पण चुरगाळलंय आणि असं कोंबून ठेवलं तर किती चुरगाळलं. तर हे त्याच्यावरचं जॅकेट आहे, याच्या आतमधला व्हाईट कलरचा कुर्ता याच्या आतमध्ये, तो काय सापडत नाहीये पण तो शोधून ठेवावा लागणार. बघा कसा बघतोय. <laughs> पिल्लू मोबाईल, हा हा काय पाहिजे, मोबाईल पाहिजे. तर बघा हा डोळा आणि तो एक साईडचा डोळा ना बारीक करतोय. मग अशी तुम्हाला रडताना दिसलाच असेल, तो रडताना नॉर्मली बारीक करतो, मग तीच भीती वाटत होती. पण डॉक्टर म्हटले तीन महिने तर काय सांगता येणार नाही आणि काय करता पण येणार नाही. तीन महिन्यानंतर जर तो तरीही तसाच डोळा बारीक करायला लागला ना तर मग थोडंसं हे करावं लागेल, डोक्याचा सिटी स्कॅन वगैरे करावं लागेल आणि डोळ्याच्या डॉक्टरांना पण दाखवावं लागेल. तर म्हटलं ठीक आहे, तीन महिने काहीच करता येणार नाही म्हटलं होती, काहीच फायदा नाही आहे. तर आता त्याला मोबाईल ओढायचा आहे. <laughs> नाही अशी कर, अशी जीभ दाखवतो त्याला, कॅमेरा चांगला समजायला लागलाय तो ना, चांगली जीभ दाखवतोय. कॅमेरा तोंडासमोर घेतला रे घेतला की तो जीभ दाखवायला चालू. वाकडं दाखवतो, तसे नष्ट करायचं, वाकडं नाही दाखवायचं. काय पाहिजे, काय मोबाईल नाही घ्यायचा ब. तर अद्विकला आता बसवलंय, तो तरी पण येणारच आहे कारण तो खेळायला लागलाय. हे बघा आला. <laughs> हा दिवाळीचा ड्रेस मला खूप आवडतो, व्हाईट कलरचा आहे आणि ही त्याच्यावरची पॅन्ट आहे. आलं बघा. <laughs> हे त्याच्यावरचं जॅकेट आहे. अद्विकचा ड्रेस जर म्हटलं ना तर सगळ्यात फेवरेट ना हाच आहे, मला खूप आवडतो त्याचा ड्रेस. तर आणि हा इथे लावायचा बो आहे. हा असा अशा प्रकारे हा पूर्ण सेट आहे. पोरांचे कपडे नाही नाही म्हणतात, पण पोरांचे पण कपडे मुलींपेक्षा कमी नसतात, तर वेगवेगळ्या स्टाईलमध्ये असतात मुलांचे पण कपडे. तर हा एक ड्रेस आहे, हे जॅकेट आहे, हे पण यांनीच आणलं होतं. यांना कपडे आणायला लावा, यांनी एकशे एक कपडे आणतील, कारण त्यांना पो मुलांचे कपडे आणायचं ना चांगलं समजतंय. एकशे एक कपडे घेऊन येतात आणि त्यांनी आणलेले कपडे कोणाला आवडणार नाही असं कधीच होणार नाही. बाहेर काम चालू आहे, थोडासा आवाज येत असेल. यांनी आणलेले कपडे कोणालाच आवडणार असे असं ना कधीच होणार नाही. तर ही त्याच्यावरची पॅन्ट आहे, हा कोट आहे.
आणि हे त्याच्यामधलं टी शर्ट आहे. हे टी शर्ट वापरून वापरून असं झालंय बघा. आता ही टी शर्ट तर वापरून टाकला, आता ही कोट आणि पॅन्ट काय करायची, त्याच्यामध्ये नवीन टी शर्ट घ्यावं लागणार. जोवर येतो तोवर घालायचं, कारण एवढे महागाचे कपडे आणि यांनी आणताना पैशाचा विचार करत नाही. महाग तर महाग, आद्विकसाठी कुठल्याच गोष्टीचा विचार करत नाही. त्याच्यामुळे आणलंय तसं थोडंसं वापरून ठेवलेलं तर काय वाईट नाही आहे, वापरून टाकायचं. तर हे आमच्या दीदीने आणलं, दीदीच्या लग्नामध्ये तिनेच घेतलं होतं. ही डंगरी आहे आणि हे शर्ट आहे, हे पण वापरून वापरून झालं, याचा कलर गेला ह्याचा, म्हणजे पा पांढरं पडायला लागले. पण बघा कुर्त हे काय म्हणतात डंगरी हाय तशी आहे. आता याला पण टी शर्ट ब्ल्यू कलरचं आणावं लागणार आहे. <laughs> ब्ल्यू कलरचं टी शर्ट आणावं लागणार आहे. आता ते कधी आणलं होतं काय माहिती. आणि नाक थोडंसं वळवळ करते सर्दी झाल्यामुळे, त्याच्यामुळे मी नाकाला हात लावते, नाही तर म्हणताना परत नाकाला कशा सारखं सारखं हात लावते. तर ही पॅन्ट ना अद्विकचं <laughs> सहा महिन्याचं फोटोशूट काढायला गेलतो ना तेव्हा ही पॅन्ट, याच्यामधलं शर्ट तर काय मला वाटतं बहुतेक टाकून दिलं. तर आता शर्ट भरपूर ह्याच्यातले शर्टच हे झालेत, खराब झालेत किंवा येत नाही आहेत, बारीक होत आहेत. आणि हे त्याच्यावरचं जॅकेट आहे. आता याच्यामध्ये पण शर्ट घ्यावं लागणार आहे, कारण पॅन्ट जॅकेट वगैरे चांगलं आहे त्याला येत आहे. सहा महिन्याचा सुद्धा ड्रेस त्याला येतात, कारण त्याची तब्येत ना पहिल्यापेक्षा पण आता उतरून गेलेली आहे, जास्त तब्येत उतरली आहे. तर तो बघा सारखं खिडकी उघडतोय, समोर काम चालू आहे. हे सॉक्स सॉक्स पण नवीनच आहेत, म्हणलं चला सॉक्सचे जोड दिसले ते पण दाखवूया. ते पण कपड्यातच येतं. सॉक्स म्हणजे एक कपडाच आहे, म्हणजे कलेक्शनच आहे अद्विकचं. मग हे सॉक्स कलेक्शन पण दाखवते. सॉक्स कलेक्शन म्हणजे काय, भरपूर त्याच्याकडे सॉक्स झाले होते, पण आता सध्या एक एक जोड आहे त्या सॉक्सची. गाडीवरती बसलो ना एक एक सॉक्स ना तो पाडून देतो, मग एकच जोड राहते. मग काय करणार वेगवेगळं तर घातल्यावरती परत लोक काय म्हणतील की सॉक्स पण नाहीत का ह्यांच्याकडे, लेकरा लेकराला घ्यायला वेगवेगळे घालतात, त्याच्यापेक्षा ते नाही घातलेले बरे. तर हे एक ह्याच्यासोबतची एक जोड होती ती पण हरवली, त्याचं म्हणजे एक सॉक्स हरवला एक आहे, आणि आता हे नवीन काढावं लागतील त्याला वापरायला. ते काय होतं ठेवलं ना मग परी चिव परी चिव नाही चिवला येतं, परीने घातलं का मग ते मोठं होतं आणि ऐकत पण नाही ती, आणि काय म्हणता पण येत नाही, ते पण लेकरूच आहे त्याच्यामुळे काय म्हणणार. तर हा कुर्ता माझ्या आत्यानेच घेतला होता, ती डंगरी दाखवली ना मग अशी, त्याच्यासोबतच हा पण कुर्ता घेतला होता. हा मोठा आहे, त्याला भरपूर दिवस येणार आहे. हा पण छान दिसतो, खूप मस्त दिसतो, याच्यावरती फोटो बघितलेच असतील तुम्ही. आणि ही त्याची पॅन्ट आहे, म्हणजे हा कुर्ता आणि पॅन्ट, कुर्ते पॅन्ट डंगरी भरपूर म्हणजे भरपूर ढीग लागला त्याच्या कपड्याचा. आणि ते मग अशी म्हटलं ना मी त्या जॅकेटच्या मध्ये, तर हा पांढरा कुर्ता आहे, हा हा पण त्याला येतो, भरपूर दिवसाचे कपडे त्याला येतात. इस्त्री वगैरे करून ठेवावं लागणार आहे फक्त, बाकी काय नाही. तर अद्विकचं कलेक्शन झालंय भरपूर भरपूर म्हणजे भरपूर त्याचे कपडे. माझं साडी कलेक्शनचा पण व्हिडिओ कधीतरी येईल. आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बघायला आवडेल तेही नक्कीच सांगा. <laughs> तर नुसता हसतोय तो. मला वाटतंय क- कधीतरी प्रँकचा व्हिडिओ बनवावा यांच्यावरती, पण यांनी एवढे तापट डोक्याचे आहेत, अद्विक सारखेच आहेत, दोघं सारखेच आहेत. याला किती लाड आलाय आज, एवढा लाड कधी करत नाही बरं, आज आला एवढा लाड. झोपेच्या नादात म्हणा किंवा कशाच्या ह्याच्यात म्हणा, ता तापट डोकं दिली चापट ठेवून तर काय करणार. त्याच्यामुळे मी थोडंसं बिचकते बनवायला ना. तर मला बनवायचा प्रँक व्हिडिओ बनवायचा व्हिडिओ म्हणजे मला कंटिन्यू ठेवायचं यूट्यूबवरती कंटिन्यू, म्हणजे मला पूर्ण आयुष्य व्हिडिओ बनव बनवायचं भाग्य लाभलं तरी चालेल, कारण मला खूप खूप म्हणजे खूप आवड आहे. आणि आवड म्हणजे काय, इन्कम चालू होते यूट्यूबमधनं, कोण सोडणार आहे. इन्कम चालू होईपर्यंतच काय असेल ते असेल. आणि बोलणारे पण ना फक्त इन्कम चालू होईपर्यंतच बोलणार आहेत, मला माहिती आहे तेवढं. जेव्हा इन्कम चालू होईल ना तेव्हा खरी मज्जा आहे. हे बघा आगाऊ, इथं थोडं मागं उभं राहायचं मग दिसतंय. हां दाखवा जीप. तर चला बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. अद्विक तर काय व्हिडिओ बनवू देत नाहीये, थोडासा मूड आला होता व्हिडिओ बनवायचा, पण अद्विक बघा कसा झोपेतून उठलो की असाच करतो. तर चला जाऊ द्या, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय कर, बाय कर, बाय. नाही होय बरं नाही.